श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सार संपदा गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे अठ्ठावीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र अमावास्या, रविवार, दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर, भाग एकोणतीसवा. आपल्या प्रासादिक वाणीतून या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, हल्ली समाजात त्यागी व ज्ञानी व्यक्ती दिसत नाहीत, त्यामुळे सगळीकडे अज्ञानाचे राज्य पसरले आहे. ज्ञानाशिवाय त्यागाला काहीच किंमत नसते, परंतु केवळ जर ज्ञान असेल व त्याग नसेल तर ती समोरची व्यक्ती ढोंगी समजावी. आणि हेच जर उलट असेल की त्या समोरच्या माणसाला त्यागी वृत्ती आहे परंतु ज्ञानच नसेल तर त्या त्यागाचाही काहीच उपयोग होत नाही. सुवर्णपात्रात करवंदे ठेवण्यासारखा तो प्रकार असेल. माझ्या बाबतीत या त्याग व ज्ञान एकत्र आल्यानेच सुवर्णपात्रात अमृत ठेवल्यासारखेच आहे. यालाच अमृतसिद्धी योग म्हणतात. या अमृतसिद्धीच्या योगामुळेच आपल्या या देवस्थानाला वैभव प्राप्त झाले आहे. असे असूनही मी स्वतःचा एकही फोटो या परिसरात कुठेही लावण्यास परवानगी दिलेली नाही. हे वैभव व चैतन्य दुसऱ्या ठिकाणी असे एकत्रपणे तुम्हाला सापडणार नाही. गुरु जर त्यागी असतील तर त्यांचा परिणाम सहवासाने शिष्यांवर होतच असतो. जन्मजन्मांतरीच्या पुण्याने अशी त्यागी व ज्ञानी व्यक्ती सुमारे शंभर वर्षाने या पृथ्वीवर जन्मास येत असते. अशा व्यक्तीच्या सानिध्यानेच एखादाच शिष्य शंभर शिष्यात थोडाफार त्यागी होऊ शकतो. तुमच्यापैकी कोणालाही अजून तशी त्यागवृत्ती आल्याचे मला दिसत नाही. पारमार्थिक दृष्टीचेही तसेच आहे. पारमार्थिक दृष्टी एकदा आली की जीवनात अशा अपेक्षाच निर्माण होत नाहीत. पारमार्थिक दृष्टी प्राप्त झाली की त्या व्यक्तीमध्ये आमूलाग्र बदल होत असतो. तुमचा व माझा काहीतरी ऋणानुबंध असल्यानेच तुम्हाला त्या ईश्वरी शक्तीने या चरणांपर्यंत आणून सोडले आहे.
तुम्ही आता येथे लवकर स्थिर व्हा व येथे भविष्यात घडून येणाऱ्या आनंददायी घटनांचे साक्षीदार व्हा. तुम्हाला लवकरच या देहात देवत्व आलेले अनुभवायला येईल. तुमच्या सर्वांचाही या देवस्थानाबरोबरच उत्कर्ष घडून येईल. कोणतेही दुःख तुम्हाला राहणार नाही आणि भविष्यात आनंद तुमच्या जीवनात लाभेल. या वातावरणाला आता सुरुवात झालीच आहे. आणखी दोन तीन वर्षानंतर प्रकर्षाने या सर्व घटना प्रत्यक्ष तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही त्यासाठी सदैव पवित्र राहून या देवस्थानाचेही पावित्र्य सांभाळा व संस्थेचे कार्य करण्यासाठी पुढे या. आपल्या देवस्थानाबद्दल तसेच आपल्या गुरूंच्या विरोधी बाहेर समाजात कोणी गैर बोलत असेल तर तुम्ही आता त्या लोकांना व्यवस्थित उत्तर देऊ शकला पाहिजेत. त्यासाठी तुम्ही आजपर्यंत मी जे सतत मार्गदर्शन तुम्हाला करीत आलो आहे त्याचा अभ्यास केला पाहिजे, चिंतन स्मरण केले पाहिजे, तरच तुम्ही शिष्य होण्याच्या मार्गावर राहू शकाल. आपल्या गुरूंचा मान हा राहिलाच पाहिजे व त्यांचा कुठेही अवमान होता कामा नये. यासाठी तुम्ही भक्तांनी जागृत राहून या चरणांची सेवा केली पाहिजे. जी माणसे आपल्या गुरूंचे महत्त्व न समजून मुद्दाम त्यांचा अवमान विनाकारण करीत असतील अशा माणसांवर बहिष्कार टाकला पाहिजे. उदाहरणार्थ गाणगापूर क्षेत्री आपण दरवर्षी एक आठवडा किंवा निदान पाच सहा दिवस जात असतो. त्या काळात तेथील स्थानिक पुजारी वर्गाला आपल्या सर्वांच्याकडून खूप फायदा होत असतो. तरीसुद्धा त्यांना अजून माझ्यासारख्या अधिकारी पुरुषांचे महत्त्व समजलेले नाही. मी तिथे गेल्यावर देवस्थानाकडून प्रसादाचे ताट आज अनेक वर्षे येत असते, पण मी माझ्या कडक सोहळ्यामुळे त्या ताटाचा स्वीकार केला तरी सेवन करीत नसतो. या गोष्टी मी का करतो हे तेथील पुजाऱ्यांच्या अजून लक्षात येत नाही. त्यामुळे ते पुजारी बाहेर गैरचर्चा करतात, हे योग्य नाही. असे त्यांचे अज्ञान त्यांनाच एक दिवस अडचणीत आणणार आहे. भगवंताने आम्हाला त्यांच्या कार्यासाठी नेमलेले आहे. भगवंत त्यांना वेळोवेळी शासन करीत असतातच, पण तुम्हीही सर्वांनी गाणगापूरला गेल्यावर या पुजारी वर्गाशी जपून राहा. त्यांचे काहीही ऐकून वैयक्तिक सेवा करीत बसू नका. तसे केल्याने ते पुजारी स्वतःचे उत्पन्न वाढवण्याच्या मागे असतात. हे उत्पन्न माझ्यामुळे तुम्ही तिथे गेल्याने त्यांना मिळत असते, हे भान त्यांना राहत नाही. तुमच्या सर्वांसाठी मी तेथे पूजा करत असतोच, तेव्हा वेगळ्या पूजा अभिषेक करून तेथील पुजाऱ्यांचे उत्पन्न वाढवू नका. त्यांचे डोळे उघडण्यासाठी सर्वांनी मी सांगतो तसे वागा.
कारंजा हे श्री दत्तात्रयांचे म्हणजेच श्री नृसिंह सरस्वतींचे जन्माचे ठिकाण आहे. तिथे ते शक्तिरूपाने असल्याचे तेथे गेल्यावर जाणवते. भगवंताची तेथे खूण असल्यानेच त्या स्थानाला क्षेत्राचे महत्त्व आहे. हेच वातावरण गाणगापूरला नृसिंहवाडीला आहे. संन्यासी व्यक्तीच्या कर्मभूमीला जन्मभूमीपेक्षा अधिक महत्त्व असते, म्हणूनच आपण गाणगापूर व वाडीला जात असतो. श्री नृसिंह सरस्वती औदुंबरला त्या मानाने खूपच कमी काळ म्हणजे एक चातुर्मास राहिले होते, त्यामुळे तेथे नृसिंहवाडीसारखे वातावरण जाणवत नाही. आपल्या नगरच्या देवस्थानामध्ये श्री गुरूंची पावले उमटलेली आहेत ही तुम्ही सर्वांनी पाहिली असतीलच. त्यामुळे भविष्यात नगरसुद्धा क्षेत्राचे ठिकाण म्हणूनच पुढे येणार आहे. आजपर्यंत आपल्या स्थानाला खूप मंडळींनी त्रास दिला आहे, परंतु आपल्या येथे दैवी शक्ती कायम वास करीत असल्याने कोणालाही त्यात यश तर आले नाहीच, परंतु आपण ठरवल्याप्रमाणे आपल्या देवस्थानाचे कार्य चालू असून हळूहळू ऊर्जितावस्थाही येऊ लागलेली आहे.
मी ईश्वरी शक्ती अनुभवली असल्यानेच गेली पन्नास वर्षे अखंड कठोर तपश्चर्या अतिशय श्रद्धा व भक्तीने केली आहे व आजही पुढे चालूच आहे. ईश्वराचा वास निर्माण करण्यासाठी असे तपस्वी जीवन जगावंच लागतं.
असे तपस्वी जीवन या कलियुगात मी केवळ ईश्वर शक्तीची प्रचिती बालपणीच वयाच्या सातव्या वर्षी अनुभवल्यानेच त्या शक्तीचा प्रभाव माझ्यावर झाल्यानेच जगू शकतो. या तपस्वी जीवनात अनंत अडचणी आल्या, परंतु मी माझे गुरुचरणी स्थिर राहिल्यानेच त्या सर्व अडचणींना अतिशय यशस्वीपणे तोंड देऊ शकलो. ईश्वरी शक्ती ही अशी शक्ती आहे की तिची सेवा करणाऱ्या प्रत्येकाचे ती संरक्षण करीत असते व अनेक मार्गांनी त्याला सहकार्य करीत असते. काही वेळेला मात्र हीच शक्ती निरनिराळी माया निर्माण करून परीक्षाही घेत असते. मी त्या सर्व परीक्षातून पास होऊन पुढे गेलो आहे. माझी पूर्णपणे सात्विकपणाची बैठक असल्यानेच आजपर्यंत देवस्थानचे कार्य त्या ईश्वर शक्तीच्या इच्छेप्रमाणेच व्यवस्थित चालू आहे. एकही दिवस येथील कोणतेही कार्य खंडित झाले नाही, ते तुम्ही पाहिले आहेच.
शिक्षित व गर्भश्रीमंतांनाही जे जमले नसते ते कार्यही, उदाहरणार्थ वेदांत इमारत तसेच लक्ष्मी मंडपाचे बांधकाम इत्यादीचे कोणाकडूनही काहीही कर्ज न घेता पार पडले आहे.
त्याचबरोबर राष्ट्रावर आलेला भूकंप, दुष्काळाच्या काळातही आपल्या देवस्थानाने सरकारकडे मदत सुपूर्द केली आहे.
हे सर्व दैवी शक्तीच्या आधारानेच घडू शकते. तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा, ज्याने ज्याने आजपर्यंत या ईश्वरी शक्तीचा आधार घेतला आहे त्या सर्वांचा उद्धारच झाला आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. उद्या सकाळी भेटूया सहा वाजता हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.